तीनशे तीनशे एकसष्ट महामार्ग धनेगाव लातूर फाटा ते धनेगाव डेअरी, त्या आज तीन वर्षापासून ते काम बंद आहे. मी त्या भागाचा माजी जिल्हा परिषद सदस्य आहे, त्या गावचा उपसरपंच आहे. त्या गावचं काम करण्याकरता मी नितीन गडकरी साहेबाचा मो दक्षिणचे आमदार मोहनाना हंबर्डे यांना बोलून त्यांचा टाईम घेतला आणि त्या रोडच्या संदर्भात गावातलं सांडपाणी आणि बोगदा किंवा ओव्हरब्रिज करता आम्ही मागणी निवेदन घेऊन नितीन गडकरी साहेबाकडे गेलो आणि ते निवेदन दिलो आणि त्यांनी आम्हाला चांगलं उत्तर दिलं की ते काढून बोगदा किंवा ओव्हर ओव्हरब्रिजचं काम करून देईल असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं. आणि मोहनाना हंबर्डेंनी पुढाकार घेऊन आमचं फक्त नागपूरला जाण्याचं कारण म्हणजे त्या रस्त्याचा विषय होता, दोन गावाचा विषय होता, सर्व गावकऱ्याची मागणी होती. तर त्या प्रकरणाला वेगळ्याच चर्चा कुठल्याही चालू आहात ते चर्चा तथ्य नाही आणि आम्ही जे चर्चा चालू आहात त्याच्या त्याचा निषेध करतो. आणि मोहनाना हंबर्डे असतील, आम्ही असेल, आम्ही निष्ठावंत काँग्रेसचे आहोत आणि काँग्रेसचेच राहणार आहोत.